आज आपण नाश्त्यासाठी मस्त वरनं कुरकुरीत आणि आतनं एकदम असा जाळीदार मेंदूवडा सोबतच सा सांबर आणि चटणीची रेसिपी बघणार आहे. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथे साधारणतः मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ही डाळ जास्त वेळ भिजत घालणार नाही, साधारणतः दोन तासापर्यंत ही डाळ आपण इथे भिजत घालणार आहे. जर आपल्याला अचानकच असं वाटलं की आपल्याला नाश्त्यासाठी मेंदू वडा बनवायचा, तर डाळ कशी भिजत घालायची अगदी दीड दोन तास, ते सुद्धा मी तुम्हाला इथे पुढे सांगणार आहे. तर इथे मी ना खसखसा अशी पाच सहा पाण्यांनी डाळ चांगली धुवून घेतलेली. आता डाळ धुवून घेतलेली, त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये ना कोमट पाणी घालायचं, म्हणजे पाणी तापवलेलं आपल्याला यामध्ये कोमट घालायचं, गार पाणी अजिबात घालायचं नाही. आणि झाकण ठेवून साधारणतः दोन तास आपण ही डाळ भिजायला ठेवणार आहे. आता आपली डाळ भिजतपर्यंत किंवा दोन तास आपले होईपर्यंत आपण बाकीची तयारी आरामात करून घेऊ शकतो. आता सांबर आपण इथे बनवून घेणार आहे. साधारणतः नऊ दहा लोकांसाठी पुरेल एवढं मी सांबर इथे बनवून घेते. त्यासाठी मी तुरीची डाळ तेवढ्या प्रमाणात घेतलेली आहे. दोन तीन टोमॅटो चिरून घालायचे, हळद, हिंग आणि तेल आपल्याला यामध्ये आपल्या अंदाजानुसार घालायचे आणि एक चमच्याभर आपल्याला मीठ घालून डाळ शिजायला लावायची आहे. तोपर्यंत आपण सांबारसाठी इथे मसाला बनवून घेणार आहे. ओलं खोबरं, धने, जिरे, बडीशेप घेतलेले, एक चमचा मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि खडा मसाला, बेडगी मिरची मी इथे घेतलेली आहे. खोबरं आपल्याला पहिलं भाजून घ्यायचं आणि नंतर ना तुरीची डाळ आपल्याला इथे भाजून घ्यायची. आता हा मसाला भाजताना इथे मी तेलाचा कुठेही वापर केलेला नाही आहे, फक्त धन्याचा वापर आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे. आपण इथे भाजून घेतला हा मसाला. अगदी तुमच्याकडे जर सांबर मसाला नसेल तर तुम्ही हा मसाला बनवून जरी सांबरमध्ये घातला ना तरी तुमच्या मा सांबरला खूप छान अशी चव येते. मसाला इथे आपण वाटून घेतलेला आहे. आता मसाला तुम्ही असाही ठेवू शकता कोरडा, पण खोबरं घातलेलं असतं, खोबरं तितकंसं बारीक होत नाही पटकन, म्हणून थोडं पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी आपल्याला मऊसूद पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची. तर ही मसाल्याची पेस्ट झालेली आहे. इकडे मी कढईमध्ये तेल घातलेले दोन तीन चमचे आणि जिरी मोहरी घालून कांदा आपल्याला हलकासा असा परतून घ्यायचा, म्हणजे कांदा आपल्याला लालसर परतायचा नाही आहे, पण थोडासा तेलामध्ये शिजवून घ्यायचा. कढीपत्ता मी इथे घातलेला आहे आणि दोन आमसूलचे तुकडे मी यामध्ये घातलेले. त्यानंतर ना आपल्याला ज्या भाज्या आपण घेतल्या होत्या त्या भाज्या आणि केलेलं वाटण घालून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बाकी काही आपल्याला करायचं नाही, फक्त भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आणि भाज्या आपल्या आवडीनुसार आपल्याला त्यामध्ये घालायच्या. शेवगा, बटाटा, भोपळा, वांगी घालू शकता. डाळ शिजलेली डाळसुद्धा पळीने आपल्याला इथे हटून घ्यायची, एकदम बारीक अशी आपल्याला पेस्टसारखं डाळ आपल्याला इथे हटून घ्यायची. आता आपण डायरेक्ट तडका देऊन घेणार आहे डाळीला. तेल पळीभर घातलेले आणि मेथी दाणे घातलेले, दोन तीन बेडगी मिरची घातलेली आहे, बाकी आपल्याला काही घालायचं नाही आहे. आणि डायरेक्ट आपल्याला लाल तिखट थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घालून हटून घेतलेली डाळ आणि शिजून घेतलेल्या भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या. आता मसाल्यामध्ये आपल्याला लाल तिखट यामध्ये घालायचं किंवा शिजवतानाच आपण डाळ शिजवताना लाल तिखट घातलं होतं. आता यामध्ये डाळ लाल तिखट किती घालायचं तुम्ही ते अंदाजानुसार घालू शकता. त्यानंतर ना चिंच गुळाची चटणी आणि चिंच मीठ चवीप्रमाणे घालून सांबारला एक उकळी घ्यायची. हे झालं आपलं सांबार बनवून तयार. एकदम झटपट असं मी साधं सांबार बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर ना ओलं खोबरं घेतलेलं आहे, दोन तीन आल्याचे तुकडे, दोन तीन लसूण पाकळ्या, तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, फुटाणा डाळ, मीठ, लिंबू घेतलेले आहे आणि थोडीशी आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे आणि आपल्याला ही चटणी एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे आणि जितकी तुम्हाला बारीक अशी पेस्ट आपल्याला याची करता येईल ह्या चटणीची तेवढी तुम्ही इथे करू शकता. आता तुम्हाला पांढरी नसेल पाहिजे तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घातली वाटताना तरी चालेल. आता तडका देण्यासाठी पळीभर तेल, जिरी मोहरी, हिंग आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि कढीपत्ता, मेथीचे दाणे तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही मेथीचे दाणे घालू शकता. आणि हा तडका चटणीवरती घालून घेऊन व्यवस्थित चटणीमध्ये हलवून घ्यायचं. तर ही झाली ओल्या नारळाची आपली चटणी बनवून तयार. तोपर्यंत आपलं सांबारसुद्धा इकडे चांगलं उकळलं गेलेलं आहे. कलर तुम्ही इथे बघू शकता. आता लाल तिखट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालायचं आहे. आंबट गोड होण्यासाठी तुम्हाला चिंच आणि गूळसुद्धा तुमच्या अंदाजानुसार घालायचं आहे. आता दोन तासानंतर ना तुम्ही इथे बघू शकता आपली डाळ जी आहे ना ती चांगली भिजली गेलेली आहे. आता वरचं जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि डाळ आपल्याला इथे वाटून घ्यायची. आता जेव्हा आपण मेंदूवडे बनवतो तेव्हा पाण्याचा वापर ही डाळ वाटताना कमी करायची. दोन तीन लसूण आलं घातलेले, आल्याचे तुकडे आणि हिरव्या मिरच्या मी येथे दोन तीन घालून आपल्याला ही डाळ पहिली पहिली पाणी न घालताच आपल्याला ही वाटून घ्यायची आणि नंतर आपल्याला आवश्यकता वाटेल तसं यामध्ये पाणी घालायचं आणि डाळ चांगली बारीक वाटून घ्यायची. शक्यतो मेंदूवडे बनवताना आपण जेव्हा ही डाळ वाटतो तेव्हा डाळ ही चिकट असते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण वाटताना फार कमी लागतं हे लक्षात ठेवा. आणि पाण्याचं प्रमाण कमी वापरूनच आपल्याला ही डाळ एकदम बारीक अशी वाटून घ्यायची असते. तुम्ही इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपण राहिलेली डाळसुद्धा इथे वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी वाटली गेलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घट्टसर अशी आपण ही डाळ इथे वाटून घेतली. वाटून झाली की त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. आता चवीप्रमाणे एक चमचा दोन चमचे असं मीठ बसू शकतं. प्रत्येकाचा अंदाज हा वेगवेगळा असतो किंवा चमचा लहान मोठा असू शकतो. मीठ घातलं की आपल्याला हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं. जोपर्यंत पीठ हलकं होत नाही ना तोपर्यंत आपल्याला साधारणतः पाच दहा मिनटं आपल्या फेटण्यावरती आणि एकाच दिशेने फेटायचं, म्हणजे हवा तयार होते आणि पीठ हलकं होतं. आता हे पीठ हलकं झाले कसं ओळखायचं, पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यावरती थोडासा पिठाचा गोळा टाकला आहे, तर तो गोळा जो आहे ना पिठाचा गोळी खाली जात नाही आहे, म्हणजे वरती पाण्यावरती तरंगते, म्हणजे पीठ आपलं चांगलं हलकं झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजत वगैरे काही ठेवायचं नाही, लगेच वाटून घेतलं की लगेच आपल्याला वडे तळायला घ्यायचे असतात. कारण तुम्हाला माहिती आहे की सफेद उडदाची डाळ किंवा आपण पीठ वाटून ठेवलं की ते लगेच परमिटेशन व्हायला सुरुवात होते किंवा ते फुगायला सुरुवात होते. म्हणून मेंदू वडे करताना कधीच डाळ इथे वाटलं की ते भिजत ठेवायचं नाही. वाटून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण असं बाहेर ठेवू नका. इथे चहाची गाळणी घेतलेली, गाळणीला थोडंसं पहिलं पाणी लावायचं आणि मग आपल्याला वडे किती मोठे करायचे त्यानुसार पीठ घेऊन असं मध्ये एक बोटाने होल करायचा आणि तेलामध्ये सोडून द्यायचं. आता तेलामध्ये सोडताना तेल कसं गरम पाहिजे, तर वडा तेलामध्ये सोडला की त्याला हलक्याशा अशा बुडबुड्या यायला पाहिजे. एकदम मोठा गॅस ठेवू नका किंवा एकदम कडकडीत असं तेल तापू नका, नाहीतर वडे फक्त वरनं तळले जाईल आणि आतमध्ये कच्चे राहील. तेलात वडा सोडला की हलकेसे असे बुडबुडे यायला पाहिजे आणि एक दोन मिनटानंतर ना लगेच तेलावरती असे तरगून वडे आले पाहिजे, म्हणजे तेलसुद्धा आपले व्यवस्थित तापलेलं आहे आणि वडेसुद्धा आपले व्यवस्थित तळले जाईल. वरती तरंगून आले की मग वडे उलटे करायचे आणि चांगलं मिडियम गॅसवरती सोनेरी कलर येईपर्यंत वडे आपल्याला इथे तळून घ्यायचे. आता हे वडे तळताना शक्यतो जास्त घाई करू नका, कारण आतपर्यंत पीठ आपल्याला शिजलं पाहिजे आणि वड्यांना वरनं चांगला असा कुरकुरीत क्रिस्पीपणा आला पाहिजे. आता अस्ती अस्ती म्हणता म्हणता वड्यांना कलर आलेला आहे. आता वडे तेलातून काढून घेताना काय करायचं आहे, गॅस मिडियम ठेवायचा नाही तर गॅस मोठा करायचा. दोन मिनटं अगोदर गॅस मोठा करायचा, म्हणजे तेलाला चांगला ताव येतो आणि तेल गरम असलं की वडे जास्त तेलकट होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान गोल गरगरीत असे क्रेप्सी आणि आतून छान असे जाळीदार आपले वडे बनवून तयार झालेले. झटपट असं आपण सांबार चटणी बनवून घेतलेली. नाश्ता म्हटलं, वडे म्हटले की मुलांना चांगलंच आवडतं. तर तुम्हाला ही झटपट नाश्त्याची रेसिपी कशी वाटली, वडे कसे वाटले, सांबार कसे वाटले, चटणी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपी.